मम्मी काय बनवते?
आज अंडा भुर्जी.
अंडा भुर्जी.
हम्म. तुला काय पाहिजे?
मला तर पाहिजे आता अंडा भुर्जी आणि
आणि
आणि pav.
pav करूयात करूयात.
हम्म. येस.
तर मंडळी बघितलं का, माझ्या ओमला अंडा भुर्जी पाव पाहिजे. तर चला आज आपण बनवूयात अंडा भुर्जी पाव. रोड साईडला मिळणारी अंडा भुर्जी पाव तुम्ही सगळ्यांनीच खाल्ली असेल, पण ही अंडा भुर्जी पाव एकदा करून बघा. अंडा भुर्जी sandwich असणार आहे हे, एकदम टेस्टी लागतं आणि लहान मुलांना तर खूप आवडतं आणि खायला पण त्यांना छान असतं ते. आणि मेन म्हणजे पौष्टिक असतं, आपण घरी बनवलेलं असतं. तर चला मंडळी, मी आता अंडा भुर्जी पावची तयारी करून घेते. इथे तुम्ही बघितलं मी सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि सगळं आता चॉपिंग करून घेते. कांदा कापून घेतला आहे, टमॅटो कापून घेतला आहे, मिरची कापून घेतली आहे आणि आता कोथिंबीर कापते आहे. आता हे छानपैकी आपण सगळं कट करून घेतो. आणि हे बघा, आता मी कट करून घेतलेलं आहे आणि गॅस चालू करून कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता इथे दोन चमचे तेल आणि एक चमचा बटर टाकलेले आहे. छानपैकी बटर आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे आणि आपण चॉपिंग केलेला कांदा मी आता याच्यामध्ये ॲड करते आणि त्याच्याबरोबरच हिरवी मिरचीसुद्धा ॲड करते. हे छान आता परतून घेऊ आणि याच्यामध्ये आपण टॅमॅटो ॲड करूयात. कांदा जास्त आपल्याला गुलाबी करायचा नाही आहे, करपवायचा नाही आहे. आता इथे टॅमॅटो मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण एक चमचाभर मीठ टाकून घेऊ आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपले टॅमॅटो आणि कांदा एकदम सॉफ्ट होईल. आता आपण या कांद्यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि त्याचबरोबर एक चमचाभर लाल तिखट टाकून घेऊयात, गरम मसाला टाकून घेऊयात आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊयात. असं तेल सुटेपर्यंत छान मिक्स झालं की आपण याच्यामध्ये एक चमचाभर पावभाजी मसाला ॲड करूयात. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल आणि की चिकनचा मसाला असेल रश्श्याचा, तर तोही तुम्ही ॲड करू शकता. आता बघू शकता तेल छान सुटलेलं आहे आणि मी याच्यामध्ये अंडी फोडून घेते. तीन अंड्यांची भुर्जी करते ही, कारण आम्ही तिघंजणच आहोत. तर आता ही तीन अंडी मी फोडून घेते आणि ही छान आपण आता मिक्स करून घेऊयात. अंडी फोडायची पण एक मस्त अशी टेक्निक असते आणि खूप छान वाटतं अंडी फोडताना. तर चला, अंडी आपली फुटलेली आहेत आणि बघू शकता आता हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर वडून ॲड करूयात. कोथिंबीर अंडं शिजायचं थोडंसं कच्चं असेल ना, त्याच वेळेला आपण ही कोथिंबीर ॲड करायची, जेणेकरून भुर्जीला एक वेगळा जो वास असतो ना तो येत नाही आणि मस्त अशी कोथिंबीरीचा वास त्याला येतो. तर आता इथे मी कोथिंबीर ॲड करते. आपलं अर्धं शिजलेलं आहे अंडं, आता आपण याच्यामध्ये कोथिंबीरवरून भरपूर अशी ॲड करून घेऊयात, जेणेकरून मस्त असा वास येतो कोथिंबीरीचा आणि एक चव पण छान लागते याची कोथिंबीरीची. मला कोथिंबीर खूप आवडते भाजीमध्ये वगैरे. आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपली भुर्जी ऑलरेडी तयार झालेली आहे. आणि आपण याच्यामध्ये ना एक पावभर लिंबू एक पिळून घेऊयात, जेणेकरून एक मस्त आंबटपणा येईल भुर्जीला आणि खायला पण खूप छान लागेल. आणि जर तिखट झाले असेल तर थोडं तिखट कमी होतं, मुलांना छान वाटतं ते खायला. आता हे आपण बाजूला करून ठेवूयात आणि एक पॅन ठेवूयात गॅसवरती. आता याच्यामध्ये आपण pav गरम करून घेणार आहोत. आता हे pav बघा केवढे मोठे मोठे आहेत. तर आता इथे मी मध्ये त्यांना का चिरून घेते आणि ह्याचे दोन भाग करून घेणार आहे. जसे आपण पावभाजीला करतो ना तसे करून घ्यायचे. पॅनमध्ये बटर टाकून त्याच्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला टाकला आहे मी आणि हे छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आणि आपले हे pav त्याच्यामध्ये आपण डीप करून गरम करून घ्यायचे. आता बघा दोन्ही साईडून मी आता आतून बाहेरून मस्तपैकी बटर लावून घेते. असे एकदम क्रिस्पी होतात हे pav आणि खूप छान लागतं. आता याला आपण हिरवी पुदिन्याची चटणी असते ती लावून घेते मी. मी ऑलरेडी करून ठेवली होती फ्रीजमध्ये. तर हे खूप छान लागतं. वडापावला जी आपली चटणी असते ना ती चटणी लावून घ्यायची. आणि इथे मी थोडासा टॅमॅटो सॉस लावून घेतलेला आहे, कारण गोड चटणी तर ह्याच्याबरोबर चांगली वाटणार नाही. टॅमॅटो सॉस एकदम मस्त जातो ह्याच्याबरोबर आणि मुलांनाही खूप आवडतं खायला. हे मुलं असं किरकिर करत नाहीत. आता इथे मी थोडा चाट मसाला टाकलेला आहे आणि कांद्याचे गोल गोल असे चकत्या केलेल्या आहेत कापून, तर त्या ठेवलेल्या आहेत मी आता. आता याच्यावरती आपण मस्तपैकी आपली जी भुर्जी आहे ती टाकणार आहोत. त्याच्या आधी थोडीशी कोथिंबीर आणि आता याच्यावरती आपण जी भुर्जी आपण केलेली आहे ती ॲड करूयात. भरपूर अशी भुर्जी टाकायची आणि अशामध्ये ना भरपूर भुर्जी राहते आणि मुलं मुलांच्या पोटामध्ये हे sandwich जर आपण करून दिलं ना pav sandwich, खूप मुलं आवडीने खातात. आणि असं जर दिलं ना त्यांना साधं भुर्जी आणि pav तर ते खात नाहीत, पण असं करून दिलं ना तर त्यांना खायला पण इझी जातं आणि मुलांना असं ना चटरपटर चटपटीत पदार्थ खूप आवडतात. तर इथे मी जरा थोडंसं मेयोनीज टाकलेलं आहे, कारण माझ्या दोन्ही मुलांना मेयोनीज खूप आवडतं. आणि आता हे आपण बंद करून घेऊयात आणि मस्तपैकी हे बटर बटरमध्ये pav छानपैकी कुरकुरीत करून घेऊयात दोन्ही साईडून. आता आपले bhurji pav sandwich मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत आणि आपण काढून घेऊयात आणि मस्तपैकी यांना सजवूयात. इथे ना बाजूलाच ओम उभा होता आणि त्याला मला सारखं बोलत होतं की मम्मी हे खूप छान दिसतंय पण अजून त्यांना सजव. तर मी इथे कांदा, कोथिंबीर आणि टॅमॅटो सॉस टाकून मस्तपैकी हे सजवलेलं आहे आणि तो इतका खुश झालेला होता, तो उड्या मारायला लागला की मम्मीने काहीतरी वेगळा पदार्थ केला. आणि चला तर मग आता आपण याची मजा घेऊयात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकनी मला खूप मोटिवेशन मिळतं, त्याचबरोबर असे नवीन नवीन प्रयोग करायला पण मिळतात. तर चला मंडळी, माझं मी ताट वाढून घेतलेलं आहे आणि मुलांसाठी bhurji pav sandwich केलेला आहे. तुम्हीही bhurji pav sandwich करून बघा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.